नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि हे बघा आपली 12 दिवसानंतर मिरची. हे आहे उन्हाळी मिरची लावलेली आहे आपण, थोडीच लावलेली आहे घरापुरती, म्हणजे नाही का आपल्या गार्डनमध्येच लावलेली आहे. मी विकत झाडं आणली होती, तुम्ही तर बघितलेलं आहे लावलेली. आज 12 दिवस झालेले आहे लावून. तर बघा किती छान रोपलेली आहे. तुम्ही तर बघितलेलं आहे मी कुठल्याही रासायनिक खताचा वापर न करता शेणखत वगैरे वापरूनच ही मिरची लावली होती. तर आता ती छान अशी आलेली आहे. मी काही तिला जास्त पाणी वगैरे टाकत नाही, म्हणजे देत नाही, कारण अजून थंडी आहे नाही, पाणी नाही, थंडी म्हटलं की ते हे पडायचं म्हणजे नाही का गोंजा पडायची भीती राहते, त्यामुळे तर मी पाणी वगैरे काही जास्त देत नाही. आता म्हणजे लावल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दोनदा का तीनदाच त्याला थोडं थोडं मी हे केलं होतं. तर बघू शकता तुम्ही छान असे आलेले आहे. अजून कुठलाही त्याला म्हणजे हे नाही आहे. आता त्याला खुरपून घेणार आहे आणि नंतर हे आपण घरी रोप तयार केलेलं मी वांगे लावलेले आहेत. हे पण उन्हाळी वांगे आहेत. आता उन्हाळी वांगे तर लावत आहेत लोकं, काहींनी लावलेले आहे, पण माझं रोपच लेट नाही का, आपण रोपच लेट घरी तयार केलं होतं ना, तर लेट झालं होतं. तर बघू शकता जेवढे जेवढे होतील तेवढे तेवढे लावणार आहे. हे हिरवे वांगे आहेत, तुम्हाला तर माहिती आहे, त्याच्यापासून मी हे रोप तयार केलेलं होतं घरी नाही का आपण. तर ते आता मी वांगे जिथे जिथे जागा भेटेल तिथे तिथे लावून देणार आहे. आणि जसे जसे मोठे होईल तसे तसे तर तुम्हाला दाखवणारच आहे, वांगे खायला यापर्यंत दाखवणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जिथे जागा भेटेल गार्डनमध्ये तिथे वांगे लावून दिलेले आहेत. खूप रोप भरपूर आहे. आता हे आपण मळ्यात पाठवून देणार आहे शेतात. आणि नंतर कोथिंबीर एक पाटी कमी झाली होती तर त्यात कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, कारण उन्हाळ्यात कोथिंबीर लागते, खेडेगावाला कसं भेटत नाही, हप्त्याच्या हप्त्याला असतं, त्यामुळे आपलं बरं एक एक जुडी एका एका गमिल्यात निघून जाते. तर बघू शकता मी अशी वेळेच्या वेळेला कोथिंबीर लावत असं तुम्ही बघितलेलं आहे याच्या अगोदर पण. आता पण 2 पाट्यात छान अशी उगवलेली आहे, पण आता ती नंतर अजून नाही आलेली खायला. त्या दिवशीच मी एका ह्या पाटीतली काढली होती. तर अशा प्रकारे मी कोथिंबीर लावून घेतलेली आहे, कारण खेडेगावात लागते ताजी ताजी, नाही आणणं होत, हप्त्याच्या हप्त्याला नाही जाणं होत कुणाचं म्हणून. तर बघू शकता अशा प्रकारे कोथिंबीर लावलेली आहे. आणि बघा हे वांगे जिथे जिथे जागा मिळेल तिथे तिथे लावलेले आहेत. तर छान असे वांगे पण रोपलेले आहे. आणि हे बघा हे चंदनबटा है ना, चंदनबटा आहे बघा किती मस्त रोपलेला आहे. तर हे सुद्धा रोप आपण बीज टाकलं होतं तर छान असं उगवलं होतं. पण काय म्हणा काय काय याचं लक्षात नाही येत लवकर video करायचं. तर बघू शकता छान असा चंदनबटा आपला आलेला आहे. आणि हे टोमॅटो बघा, हे टोमॅटो फ्लावर बरोबर आणलेले आहे. तर भरपूर असे टोमॅटो लागलेले, इतके झाडं वाढलेले आहेत ना, यालाही तुम्हाला माहिती आहे आपण रासायनिक खत वापरत नाही, शेणखत वापरूनच हे झाडं लावलेले आहेत, सगळे ऑर्गॅनिक आहेत. आपलं जे फळ भाज्या आहेत त्या. आणि भरपूर असे टमाटे लागलेले आहेत, काही फुलं आहेत. आणि किती दिवस झालेले आहेत आता मी बघितलं नाही किती दिवस झाले आपण हे टमाटे लावले होते, कारण मी फ्लावरचे रोपं आणले होते ना तेव्हा हे 5-6 झाडं टोमॅटोचे आणले होते. तर कसा वाटला video ते पण नक्की सांगा. आणि नंतर पिकल्यानंतर तर तुम्हाला दाखवेलच मी टोमॅटो कसे आलेले आहेत ते. आणि छोटे छोटे इथं गवार टाकलेली आहे बघा, गवार.
छोटी छोटी आहे अजून, आता टाकले त्या दिवशी. आता हे शेंगा या काढून घ्यायच्या आहेत. त्या शेंगा म्हणजे झाडच काढून घेणार आहे मी आता. आणि मग नंतर इथे परत दुसरं परत वाटाणे लावणार आहे. तर बघू आपण ते पण कसे येतात. आणि बघा कारले, हे काही लावलेलं नाही, आपोआप झाड उगवलेलं आहे. हे कारले आहेत. आणि इथे पण अजून वांगे लावून घेतलेले आहेत, कारण वांगे एका सुईला असे लागलेलेच नाही आहे, कुठे पण लागलेले आहेत. तर बघू शकता छान असे वांगे पण रोपलेले आहेत. आता मला मी दाखवेलच पुढे जसे जसे मोठे होईल तसे तसे. तर चला आपण भेटू परत. बाय बाय सर्वांना, काळजी घ्या.